जय शिवराय मित्रांनो. कित्येकांना जमिनी विकल्या, कित्येकाच्या जमिनी पडीक पडल्या, सोन्यासारखा पिकलेला माल शेतातच सडला. ही अवघी दुर्दशा एका शेतरस्त्यामुळे झाली. शेतकऱ्यांना शेतीसाठी शेतरस्ता ही अत्यावश्यक बाब आणि शेतकऱ्यांना हेच बारमाही शेतरस्ते मिळावेत यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना आणण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा राज्यामध्ये मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते ही योजना राबवली जात आहे. यापूर्वी सुद्धा पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजना राबवली जात होती, परंतु योजनेची अंमलबजावणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने शेतकऱ्याला शेतरस्ते मिळणं गरजेचं आहे किंवा शेतरस्ते बनणं गरजेचं आहे, त्या पद्धतीने योजनांची अंमलबजावणी झाली नाही. पालकमंत्री पाणंद रस्ते योजनेच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात निधीची उपलब्धता करून देता येत नव्हते. याच्यानंतर मनरेगा असेल किंवा इतर योजनांचे अभिसरण करून मातोश्री ग्रामसमृद्धी शेतपाणंद रस्ते योजना आणण्यात आली, परंतु त्याच्यामध्ये मनरेगाचं अभिसरण असेल, इतर बऱ्याच साऱ्या अटी शर्ती निकष यामुळे या योजना सुद्धा प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात आल्या नाहीत आणि साहजिकच शेतकऱ्यांना शेतरस्ते मिळाले नाहीत किंवा याच्या अंतर्गत शेतकऱ्याचे शेतरस्ते सुद्धा समाविष्ट नव्हते. आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना बारमाही शेतरस्ते मिळावेत, याचबरोबर शेतरस्ते मिळत असताना यांत्रिकरण असेल किंवा इतर सोयी सुविधा या शेतापर्यंत पोहोचाव्यात अशा प्रकारचे पक्के आणि रुंद असे रस्ते मिळावेत यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी करण्याची निश्चिती केलेली आहे. मित्रांनो, गेल्या बजेटमध्ये आपण पाहिलं होतं किंवा निवडणुकीच्या प्रचारामध्ये पाहिलं होतं की बळीराजा शेतपाणंद रस्ते योजना आणण्यात जाईल, राबवली जाईल अशा प्रकारची घोषणा करण्यात आलेली होती. या अनुषंगाने आपण पाहिलं होतं की यापूर्वी ChandrashekharBawankule आणि ग्रामविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आलेली होती, ज्या समितीच्या माध्यमातून अभ्यास करून नेमकी ही योजना राज्यामध्ये कशा प्रकारे राबवली जाऊ शकते, याच्यामध्ये निधी कसा उपलब्ध करून दिला जाऊ शकतो, हे शेतरस्ते उपलब्ध करून देण्यासाठी नवीन शेतरस्त्याची मागणी पूर्ण करण्यासाठी तोडगे कसे काढले जातील, उपाययोजना कशा केल्या जातील याचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमण्यात आलेली होती. या उच्चस्तरीय समितीच्या माध्यमातून आपला अहवाल राज्य शासनाला सादर केलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती ही योजना राज्यामध्ये राबवण्याकरता अखेर मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली आहे. विधानसभेच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये त्याच्या संदर्भातील घोषणा देखील करण्यात आलेली आहे. हा डिसेंबर महिना चालू आहे, लवकरच म्हणजे अगदी 2 महिन्यानंतर राज्याचं बजेट सादर केलं जाईल आणि या योजनेच्या अंतर्गत नवीन लेखाशीर्षाची निर्मिती करून या योजनेकरता निधीची मागणी केली जाईल, निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि पुढे या उपलब्ध झालेल्या निधीच्या पार्श्वभूमीवरती ही योजना राबवली जाणार आहे. मित्रांनो, अगदी उन्हाळ्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांना शेतरस्ते मोकळे करता येतात, बनवता येतात, त्याची कामं होतात, या कालावधीमध्ये ही योजना अतिशय प्रभावीपणे राबवली जाऊ शकते आणि याच पार्श्वभूमीवरती आता योजनेचा GR निर्गमित केला जाईल. याच्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष, स्वतंत्र निधीची तरतूद करण्याची घोषणा केली जाईल. याच्या अंतर्गत काय अटी शर्ती लावल्या जात आहेत, कुठल्या निकषाच्या आधारे पुढे लाभार्थ्यांना योजनेचा लाभ घेता येणार आहे, याचे SOP मार्गदर्शक सूचना काय असणार आहे ते लवकरच शासनाच्या माध्यमातून जाहीर केलं जाईल आणि ते आल्यानंतर सुद्धा आपण त्याच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुर्तास तरी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी गेल्या 5 ते 6 महिन्यापासून चालली जाणारी जी बातमी होती, शेतकऱ्यांना रुंद रस्ते मिळणार, शेतकऱ्यांना रुंद रस्ते मिळणार, याच्यासाठी राबवली जाणारी ही मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना ही राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. पाहूयात महसूल मंत्र्यांनी याच्या संदर्भात विधान भवनामध्ये काय माहिती दिली आहे.
माननीय मुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार काल मंत्रिमंडळासमोर मुख्यमंत्री बळीराजा शेत पांदन रस्ते योजना या योजनेला आता मान्यता देण्यात आली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून 3-4 हायलाईट मी या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी सांगणार आहे. बाकीचं याचा तो शासन निर्णय वगैरे सर्व विधानसभा सदस्यांना मिळालंच. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतातील वाढते यांत्रिकीकरण लक्षात घेऊन पूर्णपणे यंत्रसामुग्रीच्या सहाय्याने मुख्यमंत्री बळीराजा शेतपांदन रस्ते योजना ही महसूल विभाग राबवणार आहे. रोजगार हमी योजनेच्या विभागामार्फत राबविण्यात येणारी मातोश्री ग्राम समृद्धी पांदन योजना ही तशीच चालू राहणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतातील पीक पेरणी, आंतरमशागत, कापणी तसेच शेतमाल बाजारपेठेत पोहोचवण्यासाठी बारमाही मजबूत रस्ते उपलब्ध करणे हे मुख्यमंत्री बळीराजा शेत पांदन रस्त्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत गाव नकाशावर दर्शवलेल्या रस्त्यावरील अतिक्रमणे त्वरित हटवण्यात येणार आहे. रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी लागणाऱ्या गाळ, माती, मुरुम, दगड याकरता कोणतंही स्वामित्व धन आम्ही घेणार नाही, Royalty माफ केलेली आहे. शेतपांदन रस्त्यासाठी लागणारी तातडीची मोजणी आणि पोलीस बंदोबस्त हा माफ करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त मोफत आणि मोजणी सुद्धा मोफत या ठिकाणी करण्यात येणार आहे. या योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष महसूल खातं उघडणार आहे आणि याचा महसूल खातं हे स्वतंत्र लेखाशीर्ष काढणार आणि काही सामाजिक दायित्वातून जर काही पैसा या ठिकाणी आला पुन्हा वेगळा तर त्या ठिकाणी त्यांनाही ती योजना लागू केलेली आहे आणि त्यामुळं त्याचं अकाउंट हे प्रांत ADOच्या कडे आम्ही ओपन करणार आहोत आणि त्या ठिकाणी सामाजिक दायित्वाच्या माध्यमातून या ठिकाणी करणाऱ्या लेखाशीर्ष वेगळं काढून याला शासनाचा वेगळे पैसे देणार आहे. अध्यक्ष महोदय, या योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर महसूल मंत्री म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे. एक आपण जिल्ह्याच्या स्तरावर पालकमंत्र्यांची समिती केलेली आहे आणि माननीय विधानसभा सदस्यांच्या विधानसभा मतदारसंघाकरता विधानसभेच्या सदस्याच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांचे सचिव हे प्रांत असणार आहे, सचिव प्रांत असणार आहेत आणि त्यामुळे ही समिती आता जाहीर केलेली आहे.
काय घेताय आपण? कशासाठी? अर्धा तास चर्चा. कसं करा, प्रिव्हिलेजचा प्रस्ताव टेबल होईल, त्याच्यानंतर अर्धा तास चर्चा घ्या, एक तासभर घ्या अर्धा तास चर्चा, त्याच्यानंतर एक तास लक्षवेधी घ्या आणि मग काय प्रस्ताव
मला विश्वास आहे की राज्याच्या या मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजनेच्या माध्यमातून पुढच्या 4 वर्षामध्ये Maharashtra सरकार शेतकऱ्यांना मजबूत रस्ते देण्याचं उद्दिष्ट हे पूर्ण करणार आहे आणि म्हणून या ठिकाणी मी योजना या ठिकाणी आज आपल्या सभागृहासमोर.
बिल प्रस्तावाच्या आधी करणार.